नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे आदिवासी टायगर सेनेतर्फे आदिवासी अधिकार संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले असून संवाद यात्रा 30 जुलै ते 7 ऑगस्ट या दरम्यान संपूर्ण नंदुरबार तालुक्यातून काढण्यात येणार आहे. नंदुरबार तालुक्यातील विविध आदिवासींच्या समस्यावर चर्चा करून त्यावर उपाययोजना करण्यात येणार आहे. यात्रेत चर्चेसाठी जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्या आदिवासींची असताना देखील राज्यघटनेतील पाचवी व सहावी अनुसूची अद्याप का लागू केली नाही? जिल्ह्यात पाचवी व सहावी अनुसूचीत लागू करण्यासाठी जनजागृती म्हणून ही यात्रा काढण्यात येत आहे. दिनांक 30 जुलै रोजी नवापूर तालुक्यातील बर्डेधाम येथून आदिवासींचे कुलदैवत असलेले यहामोगी मातेचे पूजन करून यात्रा प्रारंभ करण्यात आली. यावेळी अजय गावित, अरविंद वळवी, सचिन पावरा, रवींद्र पाडवी, भिकू वळवी, धनसिंग वळवी, किरण वळवी, अंकित मावची, हिनेश वळवी, शैलेश गावित, सुनील गावित, सागर वळवी, कृष्णा पाडवी, भरत मोरे, सुरेश वळवी, अजय वळवी, लाजरस गावित, मधुकर गावित, किसन वळवी, राजकुमार वळवी, राजेश गावित, मोहन वसावे, बालाजी वळवी, अविनाश गावित, रवींद्र गावित. तसेच ही यात्रा परिसरातील उंची सेवडी, सोनखांब, जामनपाडा, मोरकरंजा, निमदडे, चितवी, देवडीपाडा, वागदी या ठिकाणाहून जाणार आहे. या यात्रेला 30 जुलै रोजी सुरुवात झाली. सकाळी 7 वाजता बर्डीपाडा, उंची शेवडी, सोनखांब, जामनपाडा, पानबारा, मोरकरंजा, चितवी, देवलीपाडा, वागदी, पिंपला, तर 31 जुलै रोजी खोलवीर, हनुमानपाडा, आमसरपाडा, खोलघर, वांजडे, केवडीपाडा, बंधारपाडा, सुतारपाडा, आष्टा, ठाणेपाडा, वाघडे, अजेपूर. 1 ऑगस्ट रोजी टोकरतलाव, वीरचक, बंधारपाडा, खामगाव, ढेकवत, पाचोराबारी, फुलसरा, जांभोली, भवाली, वेळावद, घोड्यावद, लोय, धानोरा, कोठली, उमज यासह संपूर्ण नंदुरबार तालुक्यात 30 जुलै ते 7 ऑगस्ट दरम्यान ही यात्रा पोहोचणार आहे. यात्रेचा समारोप 8 ऑगस्ट रोजी आदिवासी अधिकार संवाद यात्रेचे समापन तसेच आदिवासी सांस्कृतिक रॅली नवापूर येथे काढण्यात येईल व विश्व आदिवासी अधिकार दिवस साजरा करण्यात येणार असल्याचे आदिवासी टायगर सेनेतर्फे सांगण्यात आले. Satpuda Express News, Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
जोहार, जय आदिवासी. दिनांक 30/7/2024 या रोजी आम्ही आदिवासी हितासाठी, आदिवासीच्या रक्षणासाठी आणि आदिवासींच्या कल्याणासाठी आम्ही आदिवासी अधिकार संवाद यात्रेच्या आम्ही सुरुवात केलेली आहे आणि ही यात्रा एकूण 9 दिवस असणार आहे. या दिवसाच्या म्हणजे या यात्रेचा संकल्प हा आदिवासीच्या हितासाठी, आदिवासींच्या हक्कासाठी आणि आदिवासींना जागृत करण्यासाठी या यात्रेचं योजलेलं आहे. तरी ज्या गावामध्ये आम्ही आदिवासी अधिकार संवाद यात्रा ही घेऊन जाणार आहोत, तर त्या ठिकाणी आम्ही आदिवासी हिताचे जनजागृतीचं काम करणार आहोत आणि यात्रेची सुरुवात आम्ही वृक्षारोपण तसेच यामोगी माता, बर्डी मातेच्या येथून आम्ही सुरुवात केलेली आहे व यात्रेची ही सुरुवात केली आहे. जोहार, जय आदिवासी.
जोहार, जय आदिवासी. मित्र हो, आपण आज या ठिकाणी आदिवासी अधिकार संवाद यात्रा या निमित्ताने आज या आपण निमदर्डा गावामध्ये आलेलो आहोत.
आदिवासींचे असलेले अधिकार या संदर्भात तमाम आपल्या आदिवासी बांधवामध्ये, खेड्यापाड्यावर लोकांमध्ये जागृती व्हावी, जाणीव त्यांना व्हावी, अधिकार नेमके त्यांचे काय आहे, ते कसे आपण प्राप्त करून घ्यावे, आपल्या योजना कोणत्या, त्या कशा प्राप्त कराव्या, या दृष्टीने आपण लोकांमध्ये जागृती करण्यासाठी आपण ही आदिवासी अधिकार जनसंवाद संवाद यात्रा आपण सुरू केलेली आहे. आज या यात्रेचा पहिलाच दिवस आहे. आपण पहिल्याच दिवशी पहिलंच गाव आपलं बर्डीपाडा, इथं आपण बर्डीपाड्याला जे धरणग्रस्तांच्या समस्या आहेत त्या जाणून घेतल्या. त्यानंतर आपण पानबारा, मोरकरंजा आणि जामनपाडा याही ठिकाणी गेलो. आज हे आपलं चौथं पाचवं गाव आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहे. ग्रामस्थांना विनंती आहे आपण करतो की या ठिकाणी आपण यावं. आपण आपसात जो संवाद आहे, तुमच्या काही स्थानिक समस्या असतील त्याही आपण जाणून घेतल्या पाहिजे, त्याही आपण आपल्या या प्लॅटफॉर्मद्वारे शासन दरबारी आपण सादर करू शकतो. या निमित्ताने ही संवाद यात्रा आहे आणि या यात्रेला आज आपल्याला भरपूर चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. हा आज पहिला दिवस असल्यानंतर ही देखील परिस्थिती आहे. आपल्याला 9 तारखेपर्यंत ही यात्रा आपण पूर्ण आपला जो नवापूर आणि नंदुरबार तालुका आहे त्यामध्ये आपण आपल्याला ही यात्रा सुरू ठेवायची आहे. या निमित्ताने आज आपल्याला जो प्रतिसाद मिळाला, सर्व या ठिकाणी ग्रामीण जनतेचा, ग्रामस्थांचं या ठिकाणी आभार व्यक्त करेन.